Uh, मी या चित्रपटाचे दिग्दर्शक प्रसाद जोगसांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यावं माझे <प्राणी> मित्र या चित्रपटांचे निर्माते श्री अमित बसने यांना विनंती करतो त्यांनी कृपया रंगमंचावर यावं या चित्रपटाचे प्रेझेंटर श्री मोहसिन खान यांनी कृपया रंगमंचावर यावं माझे मित्र निनाद पत्तीन या चित्रपटाचे निर्माते यांनी रंगमंचा यावं माझी बायको आणि या चित्रपटाची निर्माती स्वाती खूप कुठे स्वाती रंगमंचा यावं मी सर्व देखील विनंती करतो की कृपया आपण सगळ्यांनी रंगमंचा यावं चित्रपट बनवताना किंवा बनवल्याच्या नंतर प्रमोशन करताना फक्त सतत वडापाव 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 आणि त्याचं कौतुक करत बसायचं हे असं न करता पण प्रसाद सरांची इच्छा होती की ज्यांनी खरोखर आपलं आयुष्य वडापावसाठी वेचलंय वाहिलंय दिलंय अशा लोकांच्या उपस्थितीमध्ये या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला पाहिजे म्हणून एकोणीसशे सहासष्ट साली ज्यावेळेला शिवसेनेचा जन्म झाला होता त्यावेळेला सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं होतं मराठी तरुणांना की तुम्ही वडापावचा व्यवसाय रोजगार सुरू करा म्हणून त्याला मुंबईमध्ये पहिला वडापाव ज्यांनी सुरू केला पहिला वडापाव दादर स्टेशनला ते माझ्या वडिलांचे मित्र अशोक वैद्यकाका यांचे चि ते आता नाहीत पण यांचे चिरंजीव दोघे इकडे आलेले आहेत जे आता अजूनही दोघे उच्च शिक्षित पण हा व्यवसाय वडिलांचा व्यवसाय बघतात आणि तो दादर स्टेशनलाच त्यांचा वडापोचा स्टॉल तिथेच आहे आणि त्याला अजूनही तसाच प्रतिसाद मिळतो मी त्यांना देखील विनंती करतो की आपण त्याची ज्या वडापावची ओळख मुंबईत नव्हे महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण जगभरात आहेत लोक परदेशी जाताना पटकन पार्सल घेऊन वगैरे घेऊन जातात बॉलिवूडला देखील ज्या वडापावनी भुरळ घातली आहे तो वडापाव म्हणजे कीर्ती कॉलेजचा वडापाव त्या कीर्ती कॉलेजच्या वडापावचे श्री कुठे अशोक कुठे हा या ना हे देखील आज इथे आलेले आहेत त्यांच्या देखील उपस्थितीमध्ये सावकाश सावकाश घेऊन या कीर्ती कॉलेजचा जगप्रसिद्ध असा वडापाव आहे त्यांचा आता मी माझे मित्र महाराष्ट्र फक्त महाराष्ट्र मराठी मा चित्रपट नव्हे तर बॉलिवूड चित्रपटातले देखील संपूर्ण देशातले जगात जगातले आपले लाडके भाऊ रितेश देशमुख सरांना विनंती करतो की आपण रंगमंच यावं बसा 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 मी श्री अमित बसले यांना विनंती करतो की आपण रितेश सरांचा इथे सन्मान करावा घेऊन अशोक वैद्य काकांचे चिरंजीव वैद्य बंधूंचा सत्कार निनाद पत्तीन आणि स्वाती खोपकर करतील कॉलेज कॉलेजचे अशोक काका यांचा सत्कार मोहसिनबाई करतील सिनेपॉलिस चे सर आले त्यांनी रंगमंचार सॉरी आणि मोहसिन खान यांचे वडील प्लीज तुम्ही पण रंगाम चला आपण आपण सांगा यांना ओळखतो हे आपल्या वर, मोहसिन भाईंचे वडील आहेत मी प्रसाद सरांना विनंती करतो की आपण या चित्रपटाबद्दल काही तुम्ही शब्द बोला पासून <laughs> मला असं वाटतं आपण हे सगळं झाल्यानंतर ट्रेलर परत एकदा बघूया मला जे काही बोलायचं ते मी त्यातून बोललोय तर आता मी सरांना विनंती करतो मी त्यांनी दुसऱ्या तरी बोलायला रितेश सरांना विनंती करतो की आपण बोलावं माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट माझं पदार्पण हे रितेश सरांसोबत झालं होतं रितेश सरांनी आमचा लय भारी चित्रपट आम्ही एकत्र केला होता या अवस्था रित्या सरांची ओळख आहे उत्कृष्ट माणूस उत्कृष्ट अभिनेता तर आहेच पण उत्कृष्ट माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे मी रितेश सरांना विनंती करतो की आपण कृपया माझं खूप कौतुक करावं आणि <laughs> चित्रपटाची सर्वप्रथम अमयजी आणि माझी ओळख ही लय भारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली मी फक्त तीन चित्रपट केले हे वर्षाला तीन चार करतात तर ह्याचा स्पीड काय मला घेता आला नाही आणि कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमय एखादा व्यक्ती असू ना जर काम केलं आपण तर शंभर टक्क्यापेक्षा जास्त आ, काम कसं करावं तर ते अमेकडून शिकावं आणि आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे कसं केलं पाहिजे कुठला चित्रपट काय सब्जेक्ट त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे त्यामध्ये आहे आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जी त्यांच्यासाठी उभी राहतील आणि त्यातला मी एक आहे प्रसादजी शंभर म्हणजे आत्ता तीन झाले वर्षाला तीन झाले तुमचे बहुतेक वर्षाला दहा आहेत पण खरंच हंड्रेड म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं नाव तुमचं काम हे संपूर्ण महाराष्ट्र ला माहितीच आहे पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे तुमचं काम प्रचंड मला आवडतं लेखक डिरेक्टर ऍक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं दिसत आणि कसं आहे की पहिल्यांदा चित्रपट पाहताना किंवा ट्रेलर पाहताना तोंडाला पाणी आलं म्हणजे <laughs> असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्लेत आता असं वाटतंय की दादरला जाऊ <laughs> <laughs> बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना यू गाईज आर एक्स्ट्रॉर्डनरी मी तुमच्यावर काम केलंय रेट टू मध्ये आणि फार छान वाटतं जेव्हा मराठी चित्रपटाचं प्रोडक्शन बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की मराठी चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे आपल्याकडे काट कसर करून काम करावं लागतं हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला सुविधा जास्त असतात पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि त्यात सगळ्यांचा वाटा असतो राईट फ्रॉम डिरेक्टर्स विजन प्रोड्युसर्स ॲक्टर्स मला माहिती आहे म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीजमध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी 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 गुरुला शूटिंग करावं लागते आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये आणि खूप खूप शुभेच्छा मला वाटतं की मराठी चित्रपट आता या चित्रपटाला थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपर हिट नव्हे तर ब्लॉक बस्टर ठराव सर खूप खूप खुँ, धन्यवाद मी आलेल्या सर्व पत्रकार मित्रांचे मैत्रिणींचे खूप खूप आभार मानतो खूप खूप धन्यवाद तुम्हाला इथे माझे सहकारी जे आले त्यांना खूप खूप धन्यवाद आणि हा ट्रेलर तुम्ही जास्तीत जास्त आज संध्याकाळी हा ट्रेलर पाच वाजता तुम्हाला आपण पाचला अपलोड करू ना पाच हां पाच वाजता आपण अपलोड करू तेव्हा तुम्ही हा जास्तीत जास्त शेअर करा पण माझी तुम्हाला सगळ्यांना आणि पत्रकारांच्या मार्फत सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला हात जोडून विनंती आहे की कृपया प्रत्येक मराठी चित्रपट हा तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा तो कधी टी व्हीवर येतोय ओ टी टी वर येतोय याची वाट बघू नका आम्ही आज आम्ही एक मराठी चित्रपट बनवताना याच्या मागे तीनशे ते साडेतीनशे लोकांचं घर चालतं तुम्ही विचारा किती लोकांचं पोट त्याच्यावर असतं ते आणि आम्ही खरोखर अत्यंत मनापासून हा चित्रपट बनवलेला आहे त्यामुळे तुम्ही दोन ऑक्टोबरपासून प्रत्येकजण जाऊन चित्रपट गृहामध्ये हा चित्रपट बघाल आणि सगळ्यांना सांगाल की वडापाव दोन ऑक्टोबरपासून तुम्ही चित्र गृहामध्ये जाऊन बघा बघा मग खूप खूप धन्यवाद थँक्यू